आपला सोय, बहीणही आपली सोय, गावातल्या शेजारचा माणूसही आपला सोय, आई आपली सोय, वडील आपले सोय. घेऊन चला, मेल्यावर काहीच नाही नेत माणूस. नाही, मी मागेही सांगितलं, किती रुपयाचा पॅकेज राहू द्या, पण मरताना एकच पॅकेज कामी येते. कोणता? दोन बांबू, एक कडा, चार कांबी, एक पांढरं फडकं, एक गाडगं, एक सूप. एवढा पॅकेज आहे आपला. याच्यापेक्षा श्रीमंत माणूस होऊ शकत नाही. आणि आजपर्यंत कोणी झाला नाही. झाला असेल तर सांगा, झाला का श्रीमंत कोणी? आपली एवढीच संपत्ती आहे, याच्यापेक्षा जास्त संपत्ती आपली नाही आहे. तो तीन मीटरचा कपडा, तो कडा, ते बांबू, ते आकटं आणि ते सूप, बस थोडासा गुलवाल. पान खात असेल तर पान. आमच्याकडे उशाखाली दारू ठेवते, शिशी दारूची, तर कुठं नेऊन पाजते तो माहीत नाही, कुठं पिते का तो नाही. घरचे नातेवाईक आले तर दोन चार ड्रेस, ते कुठं नेऊन घालते आणि कधी बदलवते माहीत नाही. नाही, एवढं सगळं नेते का माणूस? काहीच नेत नाही तर एवढा तमाशा आहे. आणि खरंच समजा नेता आलं असतं तर, समजा उदाहरण देतो, पुढचा जन्म आपला वणीमध्ये होणार आहे हे समजा माहीत असताना तर वणीच्या कोऑपरेटिव्ह बँकेत आत्ताच खातं खोलून ठेवलं असतं आपण त्या नावाचं, आणि आत्ताचे पैसे पुढच्या जन्मासाठी जमा करून ठेवले असते. एवढा विचित्र माणूस आहे, पुढच्या जन्मात कामी आले पाहिजे म्हणून. नाही, संत म्हणतात, सांगे तैसे न आचरू, कैसा पावे पहिलं पारू. अरे तुकड्या म्हणे आचरावे तरीच सतसंग पावे. बाबा आचरण करा, आचरणा वाचूनी पाहिला का कोणी, शब्दाच्या बोलाने शांती नाही म्हणी नाही.
शांती नाही मनी.
म्हणून संत लिहितात, आ आ आ आ तुकड्या म्हणे वाया गेला गेला, तुकड्या म्हणे वाया गेला गेला, तुकड्या म्हणे वाया गेला गेला,
तुकड्या म्हणे वाया गेला गेला, तुकड्या म्हणे वाया गेला गेला, तुकड्या म्हणे वाया गेला.
तुकड्या म्हणे वाया गेला. एका अहंते नाडला, एका अहंते नाडला, आ एकांते नाडला, आ आ एका अहंते नाडला, एका अहंते नाडला, एका अहंते नाडला, एका अहंते नाडला नाडला, एका अहंते ना तुकडा मने वाया गेला गेला, तुकड्या मने वाया गेला गेला, तुकड्या मने वाया गेला. महाराज म्हणतात तुकड्या मने वाया गेला एका अहंते, अहंकाराने नाडलो बापो, अहंकाराने. म्हणून अहंकाराचा वारा न लागो माझ्या राजसा, माझ्या विष्णुदासा.
राजसा विष्णुदासा भाविक असे.
भाविकासी आकल्प आयुष्य व्हावे तया कुडा, माझी या सकळा हरीच्या दासा. नामदेव महाराज म्हणतात ह्या अहंतेने आपण नाडलो, अहंकाराने. हा अहंकार माणसाला रसातळाला घेऊन जाते. पैशाचा अहंकार, मालमत्तेचा अहंकार, पदाचा अहंकार, कीर्तनकाराचा अहंकार, भजनाचा अहंकार, भजनी म्हणून अहंकार, कुठलाच अहंकार कामाचा नाही. हा अहंकार जर कामाचा असता तर रावणाची लंका जशा ना तशी होती बापो, असती की नाही? पण एका अहंकाराने गेला, एका अहंकार. विद्युत जिव्हा नावाचा त्याच्या बहिणीचा नवरा, त्याला मारून टाकलं. का बरं मारलं? कारण तो त्याला राजसूय यज्ञामध्ये लोकांना मारण्यासाठी मदत करत नव्हता, म्हणून त्याचा बहीण जावई रावणाने त्याला मारून टाकला. त्याची पत्नी विधवा झाली, तिला दुःख झालं, तिला दुःख झालं म्हणून तिने प्रण घेतला, या रावणाचा मी सत्यानाश केल्याशिवाय. बहिणीने प्रण घेतला. एका हाताचं एका हाताला भरावं लागते बापा, अहंत आहे. म्हणे दादा तुझा काळ मीच आहे रे म्हणे, नाही तुला मारीन ना म्हणे तर माझे नाव शूर्पणखा नाही, शूर्पणखा. काय केलं तिने मग? रामाकडे गेली, प्रभू रामचंद्राकडे गेली, लक्ष्मणाकडे गेली आणि काय करायचं ते करूनच टाकलं. नाक कापला, कान कापला, रक्त बंबाडून भावाकडे गेली. का तू म्हणे एवढा मोठा माणूस तुझ्यासारख्या एवढ्या मोठ्या सत्ताधीश माणसाच्या बहिणीची अवहेलना करते, तुला काही वाटते का म्हणे? त्याचा अहंकार पुन्हा जागा झाला. त्यांची पत्नी आणली पळून. कोणाची? प्रभू रामचंद्राची. आणि रामायण घडलं बापू. तुकड्या मने वाया गेला, एका अहंते नाडला. रावणासारखे गेले. त्याच्या बाजूला सोन्याचे पत्रे होते, त्याचं ताट सोन्याचं होतं. आमचं कायचं ताट आहे? आमचं ताट हा स्टीलचं, वाट्या स्टीलच्या. का करता अहंता करून? अरे सोन्याचं होतं तो चालला गेला. आम्ही तर जर्मनच्या झाकणीत जेवणारे माणसं.
नाही, आपलंही वाया जाणार आहे बापू. म्हणून अहंता करू नका. अहंता कधीच कामी येत नाही. ती ज्ञानाची असो, पैशाची असो, धन धनाची असो, ग्रंथाची असो, शास्त्राची असो, कसाची असो. म्हणून तुकड्या म्हणे आचरावे तरीच सत्संग पावे. या अहंतेचा नाश करा म्हणते महाराज. अपने आत्म के चिंतन में हरदम जागृत रहना है, ओ हम सो हम सांस में अपने अंतर्दृष्टि रखना, सहज समाधि चलते हलते सब कामों में रखना है, विश्व रूप विश्वात्मक दृष्टि
अनासक्ति से चखना है.
इस मानव जीवन में इतनो मंजिल चढ़कर जाना है, तुकड्या दास गाना रोज रोज ही गाना इस मानव जीवन में इतनी मंजिल चढ़कर जाना है कि लोग तुमको देखते रहे और तुम्हारे लिए रोए.
कहे यह है.
आपल्यासाठी लोक रडले पाहिजे बापो, हसले नाही पाहिजे आपल्यावर. राष्ट्रसंतासाठी लोक रडले, तुकडोजी महाराजांसाठी, गाडगे महाराजांसाठी, तुकाराम महाराजांसाठी. उद्या तुकाराम महाराजांची काय बीज आहे, काय बीज, तुकाराम महाराजांची बीज. ज्या तुकाराम महाराजांचं अर्ध आयुष्य लोकांचं मार खाण्यात गेलं, शिव्या खाण्यात गेलं, त्यांची बीज तुकाराम महाराजांची. परवा कार्यक्रम आहे आमचा तुकाराम बीजेचा. एक एक क्षण भिकाऱ्यासारखा जगले, एक एक क्षण भिकारी, श्रीमंत माणूस, गर्भश्रीमंत माणूस, खायला कार नाही, कप अंगावर कपडे म्हणाल तेवढे, खाली ढुब खाली जायसाठी त्याच्या तट्टू, घोडा, रथ सगळं काही होतं, सगळं गंगेत, सगळं त्यांनी इंद्रायणीमध्ये टाकून दिलं बापू. भिकाऱ्यासारखं जीवन जगलं. शिवाजी महाराजाचा नजराणा परत केला, सालो मालोने मारलं, रामेश्वर भट्टाने गावाच्या बाहेर काढलंय, इंद्रायणीमध्ये वह्या बुडवल्या. एवढं सगळं केल्यावर तुकाराम महाराज घडले. त्या तुकाराम महाराजा ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम म्हणून एक लाख रुपये कीर्तनाचे घेणारे महाराज आहे आमच्यासारखे. एक लाख ढेपलावर झोपणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजी ज्ञानेश्वरी सांगणाऱ्या महाराजाच्या हाताची घडी सव्वा लाखाची आहे. किती घडी? सव्वा लाखाची आहे आणि त्याला बुलेट गाड्या चालवण्याची सवय आहे. ज्ञानेश्वरीचं सुंदर प्रवचन करते बापू, आणि तो ढेपल्यावर झोपले. मोठ्या मोठ्या गाड्या, फियाट, सगळ्यात महाग गाडी कोणती? फोर व्हीलर सगळ्यात महाग. हा हा हो, लई नावं सांगतात ते, आपल्याला काही जमत नाही. <laughs> मोठ्या मोठ्या गाड्या, ए सी, त्या गाडीला बंदुकीची गोळी मारली तर गाडी बंदूक गाडीला लागत नाही, बुलेट प्रूफ अशा गाड्या कीर्तनकाराजवळ. आणि ज्याच्या नावाचं कीर्तन करते ते ढेपल्यावर झोपले, पाठीचे कातडे निघाले. आम्ही मारलं त्यांना, बोरी बोरीची चिलाटी घेतली, गाडगे महाराजाच्या पाठीवर मारली, तेवढे काटे टोचले गाडगे. त्यांचं ज्ञान सांगणारे.
गावाच्या बाहेर काढून विष दिलं पंधराव्या वर्षी आमच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना नेरीच्या एका शिक्षकाने. त्यांना मुलं बाळं होत नव्हते म्हणून सांगितलं एका बुवाने की तुम्ही एका बयाड मान पोरगा असाल म्हणे कोणी, त्याचा बळी द्या, मग तुम्हाला मुलं होते. तेव्हा देव बाबा म्हणून राष्ट्रसंत नेरीत प्रसिद्ध होते. राष्ट्रसंतांना पंधराव्या वर्षी विष दिलं. पूर्ण विष पोटात गेलं नाही महाराजांच्या. सहा महिने महाराज विषीच्या नशेमध्ये होते. त्या नशेमध्ये महाराजांनी आत्मप्रभाव आणि आनंदामृत नावाचे दोन ग्रंथ लिहिले. वाचून पहा ते ज्ञान काय लिहिलं सोळा वर्षाच्या मुलाने. आम्ही वाचत नाही बापू, नाही वेळ आम्हावरी. संत तरी काय करी, आम्हाला वेळ नाही आहे. ते वेळ वेळ म्हणजे वेळ नाही, वेळ म्हणजे पागलपणा. ते पागल झाले. आम्ही पैशासाठी पागल होतो, आम्ही पराठीसाठी पागल होतो. नाही, सासूरवाडीच माझे माहेर आहे, माझ्या बायकोवर माझे प्रेम आहे, तिच्या इस्टेटीवर माझा डोळा आहे, ते मिळवण्याचा मी सदोदित प्रयत्न करीन. माझ्या साड्याचे आणि साडीचे कल्याण यातच माझे सौख्य समावले आहे. भारत माता की जय. नाही म्हणून बापू कुठं चाललो आपण विचार करा. नाही, वृद्धाश्रम निर्माण करणारे आपण होय, बहादर शिकलेले, कास्तकारांनी नाही निर्माण केले. डॉक्टर, वकील, इंजिनियर यांचे नाव घ्यावं लागत आहे आम्हाला, मजबुरी आहे आमची घ्यायसाठी स्टेजवरून. या लोकांनीच निर्माण केले वृद्धाश्रम. कास्तकाराचा कुणाचाच बाप नाही वृद्धाश्रमात. वावरात आहे बिचारा उन्हार मांडवात. आम्ही तयार केले वृद्धाश्रम. कोणी कोणी निर्माण केले? ज्या माणसाने आईच्या एका शब्दावर राज्य सोडलं, अशा महान अशा राष्ट्रामध्ये आपण पैदा झालो प्रभू रामचंद्राच्या. त्या महान अशा रामाचं नाव घेणारे आम्ही रामभक्त. आमचे आई वडील वृद्धाश्रमात आहे. नाही, कुठे चाललो बापू आपण? तुकड्या दास म्हणे आचरावे तरीच सत्संग पावे. म्हणून महाराज म्हणतात सर्व बोध संतापाशी परियामीच आळशी, सांगे तैसे ना आचरू कैसे पावे पैल पारू. कसं दुःखातून बाहेर निघणार हो बापू? बोलण्यासाठी खूप आहे, सांगासाठी खूप आहे, ऐकणारे तुम्ही चांगले आहे, पण माझी गुरुमाऊली वाट पाहत आहे, आमची नाही आपली वाट पाहत आहे ते, की चांगले संतांचे विचार, अनुभवाचं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. बाबाजी आम्ही त्यांची वाट पाहत आहोत. नाही, आमच्या गावात आले मगाशीच आमचे काकाजी सांगत होते, बापू म्हणे हाच तो खंबा होय म्हणे, या खंब्याखाली मी आंबे विकले म्हणे. <laughs> दहेगावचे होय आमचे बाबाजी, आमचे डॉक्टर काकाजी, या खंब्याखाली आम्ही आंबे विकले म्हणे, शिदोरी खायची म्हणे पालवात, पाणी प्यायचं आणि पुन्हा जाऊन बसायचं. कोणी म्हणे नाही बापू म्हणे येऊन सावलीत बस गा म्हणून. नाही, आता म्हणते बाबाजी या बसा, नाही खुर्चीवर बसा. नाही, एक एक वेळ राहते बापू, एक एक काळ राहते, एक एक काळ माणसाचं माणसाचं चरित्र, माणसाचं कर्तव्य त्याचं पूर्ण जीवन बदलवून टाकते.
म्हणून जन्मास येताना आपण माणूस म्हणून आलो, देवासारखं बनून जगायचं आहे, देवासारखं मरून जायचं आहे. म्हणून क्रियेविना मार्गाची नाही, कर्तव्य नरा देवपद देई, बना बना निश्चयी तुकड्या म्हणे.
तुकड्या मने.
नाही, विवेके क्रिया आपुले पालटावी. आपली क्रिया पालटव बापो, व्यसन सोडून द्या, छंद सोडून द्या, अहंकार सोडून द्या, संतांच्या चरणाशी लीन व्हा, पूर्ण जीवन संतांच्या पायावर सोडून द्या, काहीही कमी पडत नाही. अर्धी भाकर जरी खाऊ तर त्या अर्ध्या भाकरीमध्ये आपल्याला पंचपक्वान्नाचा आनंद मिळते. एवढं समाधान संतांच्या विचारात आहे, पण ते अनुभवाचं आहे. म्हणून तुकड्या मने अनुभवे आचरावे, मग सतसंग पावे. म्हणून तुम्ही सगळे सज्ञानी आहात, जाणकार आहात, म्हणून हे सगळं ऐकत आहात. तुमची समज, तुमचं ज्ञान, तुमचं जीवन बदलवण्यासाठी सध्याच्या परिस्थितीमध्ये चांगल्या कंडिशनमध्ये आपण चांगल्या व्यवस्थेत आहोत. या व्यवस्थेचा फायदा घ्या. आपल्या मुलांना संतांच्या ज्ञानामध्ये वळवा. या गावामध्ये प्रार्थना होत असेल, ध्यानपाठ होत असेल, हरिपाठ होत असेल, कुठल्याही सत्संगा कार्य सत्संगाचा कार्यक्रम होत असेल, वेळात वेळ करून त्यांना घेऊन जा, बसवा, त्यांच्या डोक्यामध्ये संतांचे विचार टाका, बघा जीवन सुंदर होईल. असं जीवन सुंदर करा. एवढं बोलून मी माझ्या कीर्तनाला विराम देतो. जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग हरी.
जय जय पांडुरंग हरी, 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 जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
श्री सद्गुरुनाथ महाराज.
महाराज की जय.